मी आता स्टेशनला आहे, करंजा स्टेशनला आहे. तिथे कुत्री बसली होती, आता आम्ही त्यांना खायला घालतो. ते चाललो आहे चिपळूणला मी. कुत्रे होती तिथं, हा वडापाव खायचा त्याला बरोबर नाही, त्यांनी मी खायला घेतला त्यांना, त्यांना खायला घालतो कुत्र्यांना. तर मी चाललो आहे चिपळूणला, त्या तुम्हाला चिपळूणचा ब्लॉग बघायला भेटेल. तर आमचं तुम्हाला स्टेशन दाखवतो, करंजा स्टेशन पूर्ण. हा इथं हा तिकीट काउंटर आहे साईडला, हे साईड माग समोरची साईड आहे. ह्या साईडला टायमिंग बिमिंग दाखवत आहेत, तुम्हाला दाखवतो पूर्ण आज स्टेशनची तुम्हाला देतो. या साईडला ऑफिस आहे यांचं, या साईडला दुकान, त्या साईडला वॉशरूम वॉशरूम आहे. इकडून पूर्ण पूर्ण प्लॅटफॉर्म आहे त्या साईडला. बाहेर पाऊस पडतो म्हणजे गेलो असतो दाखवायला. इथं पण बघा झेंडा तिरंगा फडकवलेला आहे. तर आज पंधरा ऑगस्ट आहे. या चटणी त्याला घालून तो पण खायला लागला. हो, तिथं खायला घाल खातायत कुत्रे मस्त की आरामात. इथे लोक धन्यवाद. तुम्हाला बाहेर दाखवून जाऊन दाखवतो तुम्हाला मी बाहेरून स्टेशन. असा बाहेरचा व्ह्यू आहे ह्या साईडला पूर्ण दिसला. हा गाडी विरला रे. या साईडला काय स्टिकर वगैरे लावून ठेवले. या साईडला आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज आहेत, महाराज आहेत या साईडला, महाराजांची प्रतिमा आहे. या साईडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रति प्रतिमा आहे. या साईडला तो बघा कबूतर बसल्यावरती, पारवा कबूतर आहे. या साईडला आपला तिकीट काउंटर आहे. शेट मला सोडायला आले, मी जातोय चिपळूणला म्हणून. तर या साईडला दुकान आहे.
चला लायवारी लायवारी पायारी मसाला धनिया वाटाणे लेमन गोली बडीशाप गोली घरगुती पाक. चला लायवारी लायवारी.
या साईडला पटरी बिटरी आहे, पटरी तीन पटरी आहेत. मालगाडी उभी आहे इकडं, लोक खालचे उतरले ट्रेनमधून. क्रॉसिंग लागले, क्रॉसिंग.
चहा घ्या, कॉफी घ्या, चहा घ्या.
या साईडला पण लोक बसले सगळे. क्रॉसिंग आहे, बरीच गर्दी आहे, जाम गर्दी आहे ट्रेनला. या साईडला जवळजवळ अर्धा तास क्रॉसिंग लागली, आता ट्रेन सुटले. हा आपला असा स्टेशन.
आता फायनली आता उतरलोय चिपळूण, आता जातो चालत, घरी जाऊन भेटू. तर आता मी चालतोय, स्टेशन सोडलं आहे. या साईडला बघा नदी आहे, नदीचं नाव माहीत नाही, पण त्या साईडला बघा मंदिर आहे, गांधारेश्वरचं मंदिर. आणि या साईडला स्टेशन आहे. बरोबर चालतोय रस्ता. पाणी बिणी लय आहे, पाणी बघा ना पहिला तांबडा झालाय नुसता. त्या साईडला जाऊ तसा वरतून चालायला भेटतो इथून. हा, पाणी बघा. तर मी खास तुमच्यासाठी इकडे आलोय. का तुम्ही विचाराल कमेंटमध्ये, तर सांगतो मला. या साईडच्या हंडी बघायसाठी आलो मी. उद्या म्हणजे आज गोकुलाष्टमीचा उपास आहे, उद्या गोकुलाष्टमी आहे, उद्या हंडे पडतील, तर खास तुम्हाला चिपळूणची हंडी दाखवायसाठी आलो इकडे. या साईडला इथूनच पुढे गेलो बघा काकाचं घर आहे. चिपळूणची हंडी दाखवतो तुम्हाला. चिपळूणात उतरल्या उतरल्या पावसाने चांगलं स्वागत केलेलं आहे, कचकटून स्वागत केलेलं आहे पावसाने. चिपळूण उतरल्या उतरल्या जोरदार पाऊस आहे इकडे. फक्त या रोडला आलो तिकडून बाहेरून, पावसाने चांगलाच स्वागत केलेलं आहे. आल्या आल्या पंधरा मिनिटात घरात तिकडून. घरात म्हणजे पहिला तर हॉलला जाणार वरती, तिकडून घरात. उद्या आपल्याला जायची हंडी बघायला. उद्याचा ब्लॉग वेगळा, आजचा ब्लॉग वेगळा. कसकुटून स्वागत केलं. मग माझी बॅग भिजते का काय माहीत नाही मला. जोरदार पाऊस आहे. चलो असाच फिरत फिरत सगळीकडे फिरत राहायचा. आज तुम्हाला चिपळूणची हंडी बघायला भेटणार आहे उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर हा आजचा ब्लॉग कसा पण झालेला आहे काय माहीत नाही, कमेंट करून नक्की सांगा. तर हा ब्लॉग मी इथेच थांबवतोय. हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. चॅनलवर सबस्क्राईब करा. आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असा सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच मंदिर आहेत बघा, इथं श्री रामेश्वर मंदिर आहे. या साईडला म्हणजे बरेचसे मंदिर आहेत. एक दिवस आपण येऊ ह्या साईडला. मी आता परत एकदा चिपळूण आलो ना चिपळूणला की नक्की या साईडला भेट देतो परत. या साईडला परत एकदा व्हिडिओ करू आपण फक्त मंदिरांसाठी, ते पण खास मंदिरांसाठी. गणपतीत का आलो तरी येऊ शकतो या साईडला गणपती आहे. या साईडला मोठे मोठे गणपती असतात. परत आपण नंतर नेक्स्ट टाईम हा इथला सगळ्या मंदिरांचे देवस्थान जेवढे आहेत त्यांचा पण ब्लॉग बनवू. या साईडला ग्राउंड आहे मोठा चिपळूणचा आहे.
तर काय तर सनीला तर आणायला आपल्याला येतोय. ब्लॉग थांबवला होता, परत कंटिन्यू केलाय. सनीला तर आपल्याला आणायला येतोय. इथं आता चौकात येईल. तात्याचं इथंच घर आहे, पण घरामध्ये कोण नाही, सगळे गेले तिकडे वर. आज आहे पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्टला त्यांच्या इथं कामाच्या इथं जिलबी असते, जिलबी जिलबी स्टॉल टाकतो त्यांचा शेट. आता इथे चौकामध्ये आणायला येईल तिथं. ह्या साईडला त्याचं घर आहे. दाखवू ते दिसणार नाही, दाखव तिथून आत जवळपास घर आहे. आता इथं येईल, ती गाडी लागली बघ समोर पांढरी, तिथं आता आणायला आपल्याला येईल तो. तर अख्खा करंजाडीतून ते चिपळूणपर्यंत उभ्यानं आलो बहुतेक. बसाय म्हणून भेटलं नाही, पाय बायला उभायला लागलेत. उद्या फिरायचं आपला दहीहंडी बघायला. जमल्यास तर सवत साड्या पण आपण जाणार आहे. सात सडा नाही, सवत सडा, सवत सडा पण आपण जाणार आहे जमल्यास. उद्याचा दिवस, परवा कल्टी टू उंदेरी गाव आपला. आता येईल तिथं आणायला. टेम्पो लागला बघ समोरून, तिथं आता आणायला आपली तिथं आणायला येईल. तर लवकरात लवकर पोचतो इथं. हॉलवरती जाऊन आपण ब्लॉक शाप संपवून टाकूया. आता चौकाची चाललं बघा, समोर साई मंदिर आहे. हा बघा, हा साई मंदिर. इथून आत हा आत रस्ता गेला आहे ना इकडून, इकडून आपल्या तात्याचं इकडे या साईडला हा मठ आहे, हा गुलाबीवाला स्वामींचा मठ आहे. आपण या साईडून रस्ता चालू झालो. या साईडला मार्केटला खालते, इकडे वर हॉलकडे आहे.